नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उद्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं नांदेड नगरीत आगमन होत आहे. त्यांचा हा दौरा म्हणजे महायुतीचा महाविजय, आभार यात्रा आणि आभार दौरा आहे. मित्र हो, दिवसेंदिवस कपडे बदलावे तसं पक्ष बदलणारे सरड्या जातीचे प्रमाण वाढत चाललं असताना आम्ही एकनाथजी शिंदे एक वेगळं व्यक्तिमत्व, धाडसी व्यक्तिमत्व, कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, जसं भारताचा पंतप्रधान पदी एक चहा विकणारा मनुष्य झाला, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, तसं ठाण्यामध्ये ॲटो चालवणारे एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री झालेले आहेत. मी प्रत्यक्ष एकदाच त्यांना, तसं दोनदा भेटलो. एकदा एक दोन सेकंद अभिमन्यू पवार यांच्या मुलाच्या लग्नामध्ये जेवण करत ते जेवण करत असताना आणि एकदा मुंबई येथं पाशा पटेल यांनी आयोजित केलेल्या पर्यावरणाच्या बांबू लागवडीच्या संदर्भातल्या कार्यक्रमात भेटलो. मी त्यावेळा <clears throat> माझ्या पेपरचं टायटल होतं, देशाचा जिवंत ठेवायचा असेल जगाचा तंबू तर सर्वत्र लावा बांबू. आणि यावर त्यांनी कोण संपादक आहेत वगैरे पाशा पटेल यांना विचारलं होतं. मित्र हो, राजकारणात कार्यकर्त्याची माती करणाऱ्या अनेक नेत्याची नावं सांगता येतील, पण कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणारे अनाथाचे नाथ एकनाथ हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. नेते कार्यकर्त्यांना काम सरो वैद्य मरो अशा प्रकारचं भूमिका घेताना दिसतात, पण साधा छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यापासून ते आमदारा खासदारापर्यंत त्याला पूर्ण ताकदीनिशी तन मन धन देऊन साथ देणारे आणि आज नांदेडला येत असल्यामुळं हेमंत पाटील हे खासदारकीला त्यांच्या मिसेस उभा राहिल्या पडल्या तर त्यांना एम एल सी केलं.
फक्त एम एल सीच नाही केलं तर त्यांना दोन साखर कारखाने चालवण्यास त्यांच्याच काळात मिळाले. आम्हाला आठवतंय की उमरग्याचे आमदार चौगुले यांच्या प्रचार सभेत जेव्हा ते आले आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले की मी तुम्ही फक्त निवडून द्या, यांना मी मंत्री करतो. आणि चौगुलेला पराभवाला तेच कारण जेव्हा कारणीभूत ठरलं तेव्हा निकालानंतर ज्ञानराज चौगुले जेव्हा भेटायला गेले, ज्ञानराज काळजी करू नकोस, मी आहे आणि कोण कोण काय काय केलं मला सगळं ठाऊक आहे. आणि हे बोलत असताना त्यांना अश्रू अनावर झाले. ज्या पद्धतीनं आपण बाबुराव कदम लोकसभेला उभा राहिले, त्यांचा पराभव झाला, तर त्यांना विधानसभेला उमेदवारी देऊन त्यांना आमदार केलं. आज नांदेड जिल्ह्यामध्ये चार आमदार आहेत, कल्याणकर, बोडारकर, बाबुरावजी आणि हेमंत पाटील. आणि मित्र हो की महायुतीचा महाविजय आणि या संदर्भात आभार यात्रा आणि आभार दौरा त्यांचा आहे. आम्ही पाहिलं पाशा पटेल यांना त्यांनी बांबूच्या संदर्भात खास धाडसी क्रॅश कार्यक्रम आयोजित केला. महाराष्ट्राचे पाच सेक्रेटरी त्यांना त्यांच्या नेतृत्वात काम करण्यास दिलं. मित्र हो, मी यासाठी सांगतोय की दिवसेंदिवस एकदा नगरसेवक झालेला पुन्हा नगरसेवक होणार नाही याची खबरदारी घेणाऱ्या प्रवृत्ती एका बाजूला राजकारणात वाढत असताना दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्याला तन मन धनानं वैयक्तिक सुखदुःखात धावून जाणारे नेते दुर्मिळ होत असताना आज योगायोगानं नांदेडला अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे येत आहेत, जिथं त्यांचे चार आमदार आहेत. आणि बऱ्याच होल्डिंगवर आपण पाहिलं तर बालाजी खतगावकर यांचं नाव या दिसत आहे. म्हणजे अधिकारी असो, काम कसं करून घ्यायचं, ज्या पद्धतीनं एक्सप्रेस हायवे प्रमाणेच त्यांनी जो मार्ग रेल रस्त्याचा केला हा त्यांच्या काळात. मित्र हो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण जर पाहिलं, जेव्हा मुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे झाले आणि त्यांचे एकाहून एक क्रांतिकारक निर्णय शेतकऱ्याच्या संदर्भात असेल. आता मुख्यमंत्री म्हणल्यानंतर मुख्यमंत्र्याचे निर्णय म्हणत असताना टीम वर्क असतं, पण ज्या पद्धतीनं अत्यंत धाडसानं एवढे आमदार घेऊन जाणं, लोक खोके बोके मोके काय काय बोलत होते, पण परिणामाची पर्वा न करता आपण जर विधानसभा निवडणुकीला पाहिलं तर महाराष्ट्र पिंजून काढत असताना, कार्यकर्त्याला ताकद देत असताना आज गरज आहे कार्यकर्त्याची कदर करणाऱ्या नेत्याची, नसता कार्यकर्त्याची कबर खोदणारे नेते निर्माण होत आहेत. पूर्वी आम्ही पाहिलं गोपीनाथराव मुंडे आणि त्याच प्रकारे विलासराव देशमुख, विलासरावजी देशमुख फक्त हुरडा खायला जायचे मंगळवेढ्याला, अहो त्यांना दोन टर्म आमदार केलं. सुरेशराव देशमुख यांना दोन टर्म आमदार एम एल सी केलं. म्हणजे त्यानंतर त्यांच्या ज्या कथा ऐकायला मिळतात मित्र हो, महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार आलं त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किती पर प्रभाव आहे, त्याही पेक्षा मला असं वाटतं की यांनी लाडक्या बहिणीची जी संकल्पना मांडली आणि सर्वांनी ती स्वीकारली आणि लाडका भाऊ म्हणून अनेक बहिणींना पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे असं वाटलं. निश्चित राजकारण हे फार क्षणभंगूर होत चाललेलं आहे. नेते भ्रमात असतात, जनता संभ्रमात असते आणि अशा एका परिस्थितीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अनेकांना लोकसभेला उभा राहिल्यानंतर पडल्यानंतर त्यांना विधानसभेला तिकीट देणं किंवा त्याही पुढे जाऊन त्यांना विधान परिषदेला घेणं अशा प्रकारचं त्यांच्या काळातील निर्णय जर पाहत पाहिलं, एकापेक्षा एक क्रांतिकारक निर्णय. आणि हे निर्णय घेत असताना कार्यकर्त्याचं खच्चीकरण नाही तर कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारा नेता आज नांदेडमध्ये येत आहेत. दैनिक मराठवाडा नेता यूट्यूब, दैनिक मराठवाडा नेता वर्तमानपत्राच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि अशा प्रकारच्या नेतृत्वाची जिल्हा पातळीवर नव्हे गाव पातळीवर गरज आहे. एखाद्याला पद पाहिजे म्हणून जवळ घ्यायचं, त्याला पद द्यायचं आणि बहुमत आले की त्याला लांब ढकलायचं. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना अनेक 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 क्रांतिकारक निर्णय, वीज माफीचा असेल, लाडक्या बहिणीचा असेल, मोफत शिक्षणाचा असेल, सौर ऊर्जेचा असेल, गाव शेत तळ्याचा असेल, आपण शेकडो निर्णय मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वात ॲज ए कॅप्टन म्हणून त्यांनी घेतले. दैनिक मराठवाडा नेताच्या वतीनं आणि मराठवाडा नेता यूट्यूबच्या वतीनं या नेतृत्वाच्या पाठीशी काय बालाजी खतगावकर निवडणुकीला अपक्ष उभा राहिले पडले, आता ते आज येणार आहेत. मराठवाड्यात, महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळात आ आपले म्हणजे मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर प्रेम करणाऱ्याचं मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार आहेत. आम्ही मराठवाडा नेत्याच्या वतीनं, मराठवाडा नेता यूट्यूबच्या वतीनं एकनाथरावजी शिंदे म्हणजे अनाथाचे नाथ, फक्त बहिणीचेच नाथ नाहीत, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, युवकाचे, विद्यार्थ्याचे, शासन आपल्या दारी संकल्पना राबवणारे आणि त्या माध्यमातून विविध विकास कामाला गती देणारे अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आहे. हा विषय प्रासंगिक म्हणून जाणीवपूर्वक घेत आहे. मित्रो, शेअर करा, मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.